नमस्कार. टोकावडे नाक्यावर रस्त्याचे काम सुरू असल्याने ट्राफीक जाम. टोकावडे नाक्यावर रस्त्याचे काम गेल्या महिन्यापासून सुरू असल्याने बाजारामध्ये ट्राफीक जाम होत असल्याने नाक्यावर ट्राफिक पोलीस 2 द्यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. गेल्या एक महिन्यापासून टोकावडे बाजारपेठेत ठेकेदाराने खोदकाम करून ठेवले असल्याने टोकावडे बाजारपेठ एका बाजूला खोदून ठेवलेले असल्याने वाहतूक व्यवस्था कोलमडून पडत असल्याने गावामध्ये पोलीस ठाणे असताना एकही पोलीस नाक्यावर हजर नसतात. यात महामार्ग पोलीस हे सुद्धा कोणीही हजर राहत नाहीत. त्यामुळे रस्ता कच्चा जाम होत आहे. या ठेकेदाराने लवकरच बाजारपेठात रस्ते तयार करून द्यावी अशी मागणी स्थानिक दुकानदार यांनी केली आहे. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी प्रतिनिधी रागेश भांगे, ठाणे.